मराठा समाजाकरता जे मी केलं, म्हणजे आपल्या तोंडाने फुशारक्या मारणं योग्यच नाही, पण कधीतरी सांगायची वेळ असते, त्यामुळे जे मी केलं तेच आज आपल्यासमोर आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातनं जे महामंडळ मेलेलं होतं, संपवलं होतं आणि तथाकथित नेत्यांनी संपवलं होतं, ते महामंडळ जिवंत केलं. अण्णासाहेब पाटील यांच्या मुलाला त्याचं अध्यक्ष केलं आणि आज सत्याहत्तर हजार मराठा समाजाचे उद्योजक हे अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या माध्यमातनं त्या ठिकाणी तयार करून आपण दाखवले. आज सारथीसारखा एक महामंडळ आपण, सारथीसारखी एक संस्था आपण तयार केली की ज्या संस्थेमुळे आज मराठा समाजाचे तरुण I S, I P S आणि एमपीएससी मध्ये जात आहेत, ते पीएचडी करतायत, ते स्किल ट्रेनिंग घेत आहेत, ते व्होकेशनल ट्रेनिंग घेत आहेत. मराठा समाजाला पहिल्यांदा पाचशे सहाशे चार कोर्सेसमध्ये त्यांची अर्धी फी ही राज्य सरकार भरेल अशा प्रकारचा निर्णय मी घेतला. माझ्या काळामध्ये तो निर्णय झाला आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णयही माझ्या काळातच झाला. त्यामुळे माझ्यावर कोणी टीका केली तरीही मराठा समाजातला जो सुज्ञ व्यक्ती आहे, जो सामान्य व्यक्ती आहे, याला हे माहिती आहे की या ठिकाणी समाजाकरता मी नेमकं काय केलंय.